माझं मी ठरवीन, मला कळते. 30 वर्ष मी काय मुंबईला चौपाटीवर जाऊन लाटा मोजत बसलो होतो. माहिती आहे की मी बोलतो तर स्पष्ट बोलतो, अरे न बोललेलं बरं असतं. काय करायचं आहे दुबळेपणा, आपण तर काय केलेलं. प्रश्न राहिला पार्टीचा परत तुम्हाला काय करायचं मी ठरवीन ना, मी ठरवीन कुठल्या पार्टीत जायचं का तुम्हाला ठरवायचं आहे, तुम्ही ठरवा, त्याच्यावर मतदान घेऊ, बघू एकमत होतंय का. नदीघाट म्हणणार तिकडं, इकडं म्हणणार इकडं, तिकडं आपल्याला साधतंय तो म्हणणार इकडं. माझं मी ठरवीन, मला कळते. 30 वर्ष मी काय मुंबईला चौपाटीवर जाऊन लाटा मोजत बसलो होतो. हे बाकीचं काय करू नका, अस्वस्थ काय होऊ नका. जिद्दीने बाहेर पडायचे शब्द दिलेत असं गृहीत धरून का हात वर करायला लावू. बघा, विचार करा, शपथ घ्याल. मला फसवायचा प्रयत्न झाला तर सुट्टी देणार नाही, मला काय घालवायचं नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तुम्ही जर घाबरटपणा करणार असाल तर आत्ताच घरी जा, आपल्या मुलाबाळांच्या बरोबर सुखाने संसार जितके वर्ष करता येईल तेवढा करा.